नमस्कार, मी जलज शर्मा, जिल्हाधिकारी नाशिक. सर्वांना माहीत आहे की 2024 मध्ये आम्ही लोकशाहीचा पर्व साजरा करत आहोत, म्हणजे सार्वत्रिक निवडणूक 2024.
नमस्कार नाशिककर, मी डॉक्टर अशोक करंजकर, आयुक्त नाशिक महापालिका. आज मी आपल्या सर्व नाशिककरांना आवाहन वजा विनंती.
सर्वांना नमस्कार. मी आशिमा मित्तल, मुख्य कार्यकारी अधिकारी नाशिक व Sweep नोडल अधिकारी. मी आवाहन करू इच्छिते की 20 मेला नाशिक जिल्ह्यात मतदान होणार आहे लोकसभा निवडणुकीसाठी आणि त्या दिवशी आपल्याला सर्वांना वोट करणं खूप गरजेचे आहे. त्या दिवशी
त्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी मतदान करावं. त्या दिवशी सुट्टी असली तरी बाहेरगावी न जाता शहरात उपस्थित राहून मतदान करावं, अशी मी पुन्हा एकदा आपल्याला विनंती करतो.
नमस्कार, मी निलेश सागर, अपर विभागीय आयुक्त, नाशिक महसूल विभाग, नाशिक. मतदान करणे हा भारतीय राज्यघटनेने दिलेला आपल्याला एक महत्त्वपूर्ण अधिकार आहे आणि या अधिकाराचा आपण जाणीवपूर्वक आणि सजगतेने वापर करणे अपेक्षित आहे.
नमस्कार, मी संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त, नाशिक. सर्व नाशिककरांना आवाहन करतो की 20 मे रोजी होणाऱ्या लोकसभा मतदानामध्ये सर्व
नमस्कार, मी प्रतिभा संगमनेरे, प्रकल्प संचालक, नाशिक जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा. आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की 20 तारखेला आपला मतदानाचा दिवस आहे आणि मतदार आणि मतदान हे लोकशाहीचे पाया आहेत. प्रत्येकाने मतदान करावं, त्याने लोकशाही बळकट होते. माझी सर्व मतदार
सर्व नाशिककरांना माझा नमस्कार. मी रवींद्र परदेशी, उपमुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद नाशिक. आपल्या सर्वांना माहीतच आहे की लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 अंतर्गत उत्सव निवडणुकीचा अभिमान देशाचा या अंतर्गत आपल्या नाशिक जिल्ह्यातील नाशिक आणि दिंडोरी या दोन लोकसभा मतदारसंघाकरिता सोमवार दिनांक 20 मे 2024 रोजी मतदान होणार आहे.
नमस्कार, मी डॉक्टर वर्षाचंद्र बानपडोळ, उपमुख्य कार्यकारी अधिकारी, ग्रामपंचायत, जिल्हा परिषद नाशिक. येत्या 20 मे रोजी नाशिक जिल्ह्यामध्ये जे लोकसभेचं मतदान पार पडणार आहे, त्या अनुषंगाने जिल्हा प्रशासनामार्फत ग्रामीण भागातील प्रत्येक तालुका निहाय ज्या पहिल्या तीन ग्रामपंचायतींमध्ये अधिक मतदान होईल, त्यांचा जिल्हा प्रशासनामार्फत जिल्हा स्तरावर 1, 2, 3 या क्रमांकाने आपण
नमस्कार, मी माधुरी रमेश गायकवाड, कृषी विकास अधिकारी, जिल्हा परिषद नाशिक. मी सर्व नागरिकांना विनम्र निवेदन करते की येत्या सोमवारी 20 मे 2024 रोजी नाशिक जिल्ह्यात लोकसभेचे मतदान होणार आहे. तरी सर्वांनी उत्स्फूर्तपणे मतदान करून आपल्या लोकशाहीच्या सशक्तीकरणात सहभाग घ्यावा.
नमस्कार, मी जगन सूर्यवंशी, पंचायत समिती पेठ. पेठ तालुक्यातील तमाम मतदार बंधू भगिनींना मी नाशिक जिल्हा प्रशासनाच्या वतीने विनंती करतो की दिनांक 20 मे 2024 रोजी दिंडोरी लोकसभा मतदारसंघासाठी मतदान प्रक्रिया पार पडणार असून या दिवशी सर्व मतदार बंधू भगिनींनी मतदान करून लोकशाही बळकट करण्याचे काम करावे.
नमस्कार मतदार बंधू भगिनी, मी महेश पाटील, गट विकास अधिकारी. याद्वारे आपल्याला विनंती करतो, आवाहन करतो, आपण येत्या 20 मे रोजी सर्वांनी 100% मतदान करावं. आपल्याला
सर्व पागलानवासियांना माझा सप्रेम नमस्कार. मी डॉक्टर लता गंगाधर गायकवाड, गट विकास अधिकारी, पंचायत समिती बागलाण. सर्व मतदार बंधू भगिनींना आवाहन करते की धुळे लोकसभा मतदारसंघ.
सर्व दिंडोरीकरांना माझा नमस्कार. मी नम्रता चंद्रकांत जगताप, गट विकास अधिकारी, पंचायत समिती दिंडोरी. सध्या लोकसभा सार्वत्रिक निवडणूक.
आपल्या नाशिक आणि दिंडोरी मतदारसंघाचं, लोकसभा मतदारसंघाचं मतदान होत आहे. मतदानाचा टक्का वाढावा, सर्वांनी मतदान करावं.
नमस्कार, मी गटविकास अधिकारी, पंचायत समिती येवला. येवला तालुक्यातील सर्व मतदारांचं या ठिकाणी स्वागत करतो, अभिनंदन करतो की तुम्हाला अतिशय सुंदर अशी संधी उपलब्ध झालेली आहे. या लोकसभा 2024मध्ये दिनांक 20 मे 2024ला आपल्याला सर्वांना मतदानाची संधी उपलब्ध केलेली आहे आणि या संधीचा आपण सर्वांनी फायदा घ्यायचा.
नमस्कार, मी प्रशांत पवार, गट विकास अधिकारी, पंचायत समिती इगतपुरी. इगतपुरी तालुक्यातील सर्व मतदारांना.
नमस्कार, मी रणजित कुरे, बाल विकास प्रकल्प अधिकारी, एकात्मिक बाल विकास सेवा योजना प्रकल्प पेठ. 20 मे रोजी आपल्या लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुका अर्थातच आपल्या लोकशाहीचा उत्सव साजरा होणार आहे. तरी देखील मी आपणा सर्व पेठकरांना विनंती करतो की आपण विहित दिवशी 20 मे रोजी सकाळी 7 वाजेपासून ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत आपल्या मतदान केंद्रावरती जाऊन मतदान.